रत्नागिरी जिल्ह्यातला खेड तालुका हा अंमली पदार्थाच्या विळख्यात सापडला असून गांजा तसेच गुटख्याच्या व्यसनामध्ये तरुण पिढी सध्या वाहत चालली असल्याचं चित्र पाहायला मिळते. खेड तालुक्याचा विचार करता गेल्या वर्षभरात कोट्यवधी रुपये किमतीचा गांजा तसेच गुटखा पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस तपास देखील सुरू आहे. गांजा आणि गुटख्याचं कनेक्शन जिल्ह्यातील असल्याचं देखील मध्यंतरी घडलेल्या घटनांमुळे समोर आलंय. एकंदरीत पाहिलं तर खेडमधील तरुण पिढी व्यसनाधीन होत चाललेली असून याला जबाबदार सर्वस्वी खेड पोलीसच असल्याचा आरोप माजी आमदार संजय कदम यांनी केलाय. गेल्या 1 ते 1.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती गांजा, गुटखा विक्री व खरेदी होत असल्याबाबत स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी कारवाया केल्या. मात्र त्या कारवाया देखील पारदर्शक नसून पोलीस या प्रकरणी खऱ्या आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी असक्षम झाल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. खेड पोलिसांकडून ज्या काही गांजा आणि गुटख्याच्या संदर्भात कोट्यावधी रुपयांच्या कारवाया झाल्या, या कारवाया अर्धवट केल्या गेल्या असून या सर्व कारवाईचा तपास कामाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. खेड पोलिसात अवैधरित्या गांजा आणि गुटखा विक्री करणाऱ्या टोळींना सहकार्य करत असल्याचा आरोप देखील सध्या नागरिकांमधून होत असून याबाबत आता माझे कोकण पाठपुरावा करणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी हे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सर्व परिचित असून त्यांनी आतापर्यंत झालेल्या सर्व गुटख्याच्या आणि गांजाच्या कारवाईची CID मार्फत चौकशी करावी अशी मागणी देखील आता माजी आमदार संजय कदम यांनी केली असून या संदर्भात अजूनही गांजा आणि गुटखा मोठ्या प्रमाणावरती खेडमध्ये खरेदी विक्री केली जाते, त्याला आळा घालावा अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
पुण्यामध्ये अवैध धंद्यातून बार तोडले जात आहेत, त्यांचे अनधिकृत बांधकामं तोडली जात आहेत. त्या अवैध धंद्यामार्फत एक पुढची पिढीच त्याच्यामध्ये बरबाद होते. आणि मग असं असताना खेड तालुक्यामध्ये अवैध धंद्याची MIDC सुरू आहे. तेच दारूचे धंदे, त्याच्यावरती तात्पुरती रेट टाकायची, त्यांचे हप्ते घ्यायचे आणि मग पुन्हा कधी नाही ते दारूवाल्यांना संघटित करायचं आणि संघटित करून काही पुढाऱ्यांच्या वरहस्तामध्ये त्या दारूचे धंदे चालवायचे. आणि मग अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनच संपूर्ण दारूच्या धंदेवाले असतील, अवैध धंदे, तुमचा मटका असेल, जुगार असेल, इथे तर कधी नव्हतं तर आता अंमली पदार्थ खेडमध्ये यायला लागलेले आहेत. आणि मग अंमली पदार्थ येतात कसे? पोलीस स्टेशनच्या आवाराच्या बाजूलाच अंमली पदार्थाचे धंदे त्या ठिकाणी सगळे चालू आहेत. भर मार्केटमध्ये गांजा विक्री केली जाते. भर MIDCमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केटामाईनसारखे अंमली पदार्थ वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आणले जातात. आणि म्हणजे सगळ्या पोलिसांच्या हस्ते वरद असल्यामुळेच हे सगळं होतं आहे. आम्ही इथले कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांना निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत की इथले जोपर्यंत प्रशासनाच्यावरती तुमचा वचक राहत नाही, प्रशासनातले तुमचे अधिकारी ते कुणाला इथं सर्वसामान्य जुमानत नाही. खरं तर काम पोलिसांचं आहे, कुठं अवैध धंदा झाला की तिथं आपण पहिले गेलं पाहिजे. लोकं बोंब मारतायत, लोकं ग्रामपंचायतीकडनं ठराव करतायत, लोकं पकडून देत आहेत आणि पकडून देणाऱ्याच्या बाबत ती कारवाई त्यांना कुठल्या तरी प्रकरणामध्ये अडकवायचं हे पोलीस इन्स्पेक्टर इथले या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून पोलीस इन्स्पेक्टरच्या म्हणजे प्रचंड हप्ते बिप्ते घेऊन हे सगळं चाललं आहे. आणि म्हणून ह्यांना दर आठवड्याला तात्पुरती कारवाई दाखवतात. एक 10 लिटर दारू पकडली, 15 लिटर दारू पकडली, येते कुठून? इथे मागच्या वेळेस जेव्हा पोलीस स्टेशनला आम्ही त्याच्यामध्ये अमुक अमुक ठिकाणी त्यांना सांगितलं तेव्हा पोलिसांच्या तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं इथं की आम्ही 5-5:30ला तुमच्यावर रेड टाकायला येतो आहे. आणि मग हे तिथं गेले तिथे तोपर्यंत ते त्यांचा मुद्देमाल बाजूला ठेवून ह्यांनी मग ह्यांना रिकामा पिंप दिला आणि रिकामा पिंपावरती इथले पोलीस त्याच्यामध्ये कुऱ्हाडीनं पिंप तोडतोय आणि पिंप तोडत असताना पोलिसच सांगतात माझा व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. ज्या पिंपाला बाजूला तळत नाही, सडलेल्या टाक्या घ्यायच्या, तोडायच्या आणि मग त्यांच्याकडूनच हप्ते घेऊन यायचे आणि त्याच्यामध्ये कारवाई केल्याचं आम्ही दाखवून द्यायचं. अशा पद्धतीनं जर पोलीस प्रशासन असेल, म्हणजे चोर आणि यांची दोघांची युती असेल, अवैध धंदे आणि पोलिसांची युती असेल तर हे थांबणं कठीण आहे. नाईलाजानं पुढची पिढी बर्बाद होते. गांजा चरसनी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात घेतलं. इथल्या गुटख्याच्या गाड्याच्या गाड्या उतरल्या जातात, गुटख्यावाल्यांकडे जाऊन पोलीस त्याच्यामध्ये हप्ते घेऊन येतात. पान टपऱ्यामध्ये जिथं जिथं गुटखा विकला जात आहे त्या पान टपरीवाल्यांसाठी वसुलीसाठी वेगळ्या पोलिसांचं पथक त्या पोलीस त्याच्यामध्ये नेमले जातात आणि त्यांच्या वसुलीतनं यांच्याकडे सगळं येत आहे. हे सगळं सगळं लोकांना राजरोस त्याच्यामध्ये दिसतंय. कोर्टाच्या बाहेर याच्यामध्ये खेडच्या कोर्ट यांना भीती पण नाही. खेडचं एवढं न्यायालयाच्या बाहेर 100 मीटरच्या अंतरावरती यांचे दारूचे धंदे चालू आहेत, यांचे गुटखा सगळं रनिंग मटके सगळे चालू आहेत. आणि हे सगळे रनिंग मटके तात्पुरती रेट पडल्यानंतर 15 दिवस असतात, नंतर पुढच्या 15 दिवसामध्ये हे फार मोठ्या प्रमाणामध्ये परत त्या ठिकाणी चालू जातात. आणि त्याच त्याच धंद्यावाल्यांच्यावरती सातत्याने ह्याने कारवाई करायची, मग ते धंदे बंद का नाही होत? आम्ही भरणा नाक्यावरती रेट टाकल्यानंतर तो जो मटका किंग आहे त्याच्याकडे असे कॉम्प्युटरचे 60-70 कॉम्प्युटर मिळाले. म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये कॉम्प्युटरचे इन्स्टिट्यूट नाही, एवढे इन्स्टिट्यूट याच्यामध्ये मटक्याचे आहे. आणि त्याच्यावरती आम्ही तिथं ते अड्डावरती आम्ही सगळे कार्यकर्ते रेड करायला गेल्यानंतर पोलीस आमच्यावरती त्याच्यामध्ये इथं थांबायचं नाही, इथं असं नाही करायचं, ते नाही करायचं. आणि म्हणून हे संपूर्ण बाटलेले आहे, सगळे बांधलेले आहेत. इथल्या अशा अधिकाऱ्यांना तात्काळ जोपर्यंत निलंबन करत नाही तोपर्यंत ही पुढची पिढी त्याच्यामध्ये सावरत नाही. आणि माझी कुलकर्णी साहेबांना विनंती आहे, तुम्ही जिल्ह्याचे अधीक्षक आहेत, तुमच्याबरोबर सगळं चांगला दरार आहे, परंतु तुमचं खालचं पोलीस स्टेशन खेडचं हे पूर्ण त्याच्यामध्ये बाटलेलं आहे, संपूर्ण बरबटलेलं आहे. आणि मग जो बरबटलेले अधिकारी जोपर्यंत इथं असतील तोपर्यंत कुणालाही न्याय मिळणार नाही अशी सर्वसामान्यांच्या मनामध्ये भावना तयार झालेली आहे.
जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांना आमची विनंती आहे, अवैध धंदे याच्याबाबत आता आमचा खेड पोलीस स्टेशनवरती कोणताही विश्वास राहिला नाही. मग गुटखा असेल आणि काही वेगळा पूर्ण धंदे असतील, अंमली पदार्थ असतील, याच्याबाबत CID चौकशी झाली पाहिजे. ह्याच्याबाबत एक वरती जिल्ह्यावरून कोणतं स्वतंत्र पथक नेमलं पाहिजे आणि ज्या पोलीस कार्यक्षेत्रात असून हे पोलीस जे दुर्लक्ष करतात त्या पोलिसांच्यावरती कारवाई केली पाहिजे.